नमस्कार, मी प्रणाली कापसे. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. राज्य सरकारच्या विरोधात सोलापूरच्या सकल मराठा समाजाने पुकारला एल्गार. आगामी निवडणुकांमध्ये मराठा समाज बांधव प्रत्येक मतदारसंघात देणार 1000 उमेदवार. सोलापूर जिल्ह्यात मतदानाच्या टक्केवारीत वाढ होण्यासाठी सर्व उद्योजकांनी सहकार्य करावे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचे आवाहन. मध्य रेल्वेच्या विविध विकास कामांचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते लोकार्पण होणार. वन स्टेशन वन स्टॉल अंतर्गत विविध स्थानिक कारागिरांना मिळणार रोजगार, रेल्वे अधिकाऱ्यांची माहिती. आणि शहरात शालेय पोषण आहार परस्पर केला विक्री, संस्था चालक मनोहर सपाटेंसह एकावर झाला गुन्हा दाखल. आगामी निवडणुकांमध्ये मराठा समाज बांधव राज्यातील प्रत्येक मतदारसंघात 1000 उमेदवार देईल असा ठराव बैठकीत करण्यात आला असून उमेदवार पण आम्हीच आणि मतदार पण आम्हीच ही घोषणा यावेळी देण्यात आली.
सकल मराठा समाजाची बैठक शासकीय विश्रामगृहात आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत सकल मराठा समाजातील सोलापूर शहर जिल्ह्यातील मराठा समाजाचे बांधव उपस्थित होते. या बैठकीत आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यातील प्रत्येक मतदारसंघात 1000 उमेदवार देण्याचे ठरवण्यात आले आहे. उमेदवाराचे डिपॉझिट आणि निवडणुकीचा खर्च लोकवर्गणीतून काढण्यात येणार आहे. दरम्यान राज्य आणि केंद्र सरकार विरोधात मराठा समाज बांधव आक्रमक झाला असून या बैठकीच्या माध्यमातून सकल मराठा समाज बांधवांनी सरकारला इशारा देत वाराणसीतून देखील मराठा समाजाचे 2 उमेदवार उमेदवारी अर्ज दाखल करतील असेही यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीने बैठकीत ठरवण्यात आले. दरम्यान याबाबत समन्वयक माऊली पवार यांनी अधिक माहिती देताना आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील प्रत्येक मतदारसंघात 1000 मराठा समाज उमेदवार देईल असे सांगताना निवडणूक ही ईव्हीएम मशीन अथवा बॅलेट पेपरवर घ्यावी हे सरकारने ठरवावे असे सांगत मतदार पण आम्हीच आणि उमेदवार पण आम्हीच अशी घोषणा दिली. पहा काय म्हणाले माऊली पवार.
आज 2024 लोकसभेसाठी विचारविनिमय करण्यासाठी सोलापूर जिल्ह्यामध्ये 3 लोकसभा मतदारसंघ आहेत, धाराशिव, सोलापूर आणि माढा. या मतदारसंघातून गाव वाईज प्रत्येक गावातून 1 किंवा 2 उमेदवार, राखीव मतदारसंघातून अनुसूचित जमातीचे प्रत्येक गावातून आम्ही उमेदवार देणार असून शहरातून आम्ही उमेदवार देऊ. आज इथं आम्ही 4 उमेदवार समोर आणले. गवळी वस्ती भागातून ईश्वर आहिरे, शेखर कवटेकर, बाळू वाघमारे आणि अशोक बनसोडे हे 4 उमेदवार इथं आम्ही आणले. आज ज्यांची उमेदवारी घोषित केली. आम्ही असा प्रत्येक प्रभागातून, प्रत्येक गावातून आम्ही उमेदवार देणार आहोत. मराठा समाजाला कायद्याच्या कसोटीवर टिकणारं या सरकारनं आरक्षण दिलेलं नाही. 10% मध्ये आमची फसवणूक झाली. आज दिलेल्या 10% मध्ये पोलीस भरतीला अडथळा आहे. शिक्षणात आत्ता नीटची एक्झाम आहे, त्यात तुम्ही 10% ठेवलेलं नाही. इंजिनिअरिंगमध्ये 10% आरक्षण नाहीये आणि हे सरकार आज इलेक्शनला सामोरं चाललंय. या सरकारचा तीव्र धिक्कार, या प्रशासनाचा तीव्र धिक्कार म्हणून मोठ्या प्रमाणात लोकसभेला आम्ही उमेदवार आमच्या मराठा समाजाच्या वतीनं सोलापूर शहरातून, राखीव मतदारसंघातून, धाराशिव आणि माढा ओपन मतदारसंघातून गाव वाईज.
तत्पूर्वी बैठकीत झालेल्या शहर जिल्ह्यातील मराठा समाज बांधवांनी विविध घोषणा देत शासकीय विश्रामगृह परिसर दणाणून सोडला होता.
सोलापूर जिल्ह्यात मतदानाच्या टक्केवारीत वाढ होण्यासाठी सर्व उद्योजक आणि व्यापारी संघटनांनी सहकार्य करावे असे सांगत कामगारांना मतदानाच्या दिवशी पगारी सुट्टी द्यावी असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले आहे.
सोलापूर जिल्हा हा कामगारांचा जिल्हा आहे. येथील उद्योजक, व्यापारी यांच्याकडे काम करणाऱ्या कामगारांची संख्या खूप मोठी आहे. त्यामुळे लोकसभा निवडणूक 2024 मध्ये मतदानाच्या दिवशी सर्व उद्योजक व व्यापाऱ्यांनी त्यांच्याकडे काम करणाऱ्या सर्व कामगारांना पगारी पूर्ण दिवसाची सुट्टी द्यावी व लोकशाहीच्या या उत्सवात सर्व कामगारांचे योगदान मिळण्यासाठी त्यांचे प्रबोधन करावे असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात स्वीप कार्यक्रमांतर्गत जिल्ह्यातील उद्योजक, व्यापारी संघटना यांची लोकसभा निवडणूक 2024 मध्ये मतदान टक्केवारीत वाढ करण्यासाठी आयोजित आढावा बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. यावेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत ईशाधीन शेळकंदे, जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड, जिल्हा परिषद नगरपालिका प्रशासन अधिकारी वीणा पवार, निवडणूक तहसीलदार अर्चना निकम, नायब तहसीलदार सुरेंद्र परदेशीमठ, प्रवीण घम आदी उपस्थित होते. दरम्यान जिल्ह्यातील सर्व उद्योजक व व्यापाऱ्यांनी लोकशाहीच्या उत्सवात स्वतःसह त्यांच्याकडे काम करणाऱ्या कामगारांचाही सहभाग घ्यावा. लोकसभा निवडणूक 2024 मध्ये उद्योजक व व्यापाऱ्यांकडे काम करणारा एकही कामगार मतदानाच्या पवित्र कर्तव्यापासून वंचित राहणार नाही, यासाठी सर्व आस्थापनांनी प्रशासनाला सहकार्य करावे. लोकप्रतिनिधित्व कायदा 1951च्या कलम 135 ब नुसार मतदानाच्या दिवशी भरपगारी कामगारांना सुट्टी देण्याचे निर्देश आहेत. या निर्देशाचे पालन जिल्ह्यातील सर्व उद्योजक, व्यापारी यांनी काटेकोरपणे करावे असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. यावेळी सोलापूर चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष राजू राठी यांनी मतदान जनजागृतीच्या अनुषंगाने करण्यात आलेल्या उपाययोजनांची माहिती बैठकीत दिली. त्यांच्याकडील सर्व कामगारांकडून मतदानाच्या दिवशी मतदानाचे पवित्र कर्तव्य पार पाडण्यासाठी प्रतिज्ञा घेतली असल्याचे सांगून जिल्ह्यातील 200 खाजगी ऑटोरिक्षांवर मतदारांनी मतदान करण्याच्या आवाहनाचे बॅनर्स लावले असल्याचेही त्यांनी सांगितले.
तसेच उपस्थित उद्योजक व व्यापाऱ्यांनी लोकशाहीच्या उत्सवात सोलापूर जिल्ह्याची मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रशासनाला सर्वतोपरी सहकार्य करण्यात येईल अशी ग्वाही देण्यात आली. या बैठकीत Solapur chamber of commerce and इंडस्ट्रीजचे अध्यक्ष राजू राठी, सचिव धवल शहा, सोलापूर जिल्हा यंत्रमागधारक संघाचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम, सिमेंट व्यापारी संघटनेचे सुकुमार चंकेश्वरा, तांबा व पितळ भांडे व्यापारी संघटनेचे संजय कंदले, नवीपेठ व्यापारी संघटनेचे अध्यक्ष अशोक मुळीक, विश्वजित मुळीक, पंचरूढ कापड व्यापारी संघटनेचे विश्वनाथ मेलगिरी, नितीन चव्हाण, कापड व्यापारी संघटनेचे सूरज राठी, चेतन बाफना, विडी संघाचे सचिव सुनील क्षत्रिय कुलकर्णी, होटगी रोड असोसिएशनचे बालकृष्ण राजगिरी, सोलापूर इंडस्ट्रीज असोसिएशनचे गणेश सुत्रावे, कमलेश शहा आदी उपस्थित होते.
मध्य रेल्वेच्या विविध विकास कामांचे लोकार्पण आणि वन स्टेशन वन स्टॉल अंतर्गत विविध स्थानिक कारागिरांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या उपक्रमाचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे.
मध्य रेल्वे विभागाच्या वतीने करण्यात आलेल्या विविध विकास कामांचे लोकार्पण आणि उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने मंगळवार दिनांक 12 मार्च रोजी संपूर्ण देशभरामध्ये होणार असून त्याअंतर्गत सोलापूर रेल्वे स्थानकावर देखील विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. त्या अनुषंगाने सोलापूर रेल्वे विभागातील विविध विकास कामांचे लोकार्पण तसेच रेल्वे स्थानकावरील विविध स्टॉलचे उद्घाटन देखील या कार्यक्रमाद्वारे होणार आहे. पंतप्रधान जनऔषधी केंद्र वन स्टेशन वन स्टॉल अंतर्गत स्थानिक कारागिरांना देखील मोबदला उपलब्ध करून दिला जाणार आहे. वन स्टेशन वन स्टॉल नव्या उपक्रमामाध्यमातून स्थानिक पातळीवर रोजगार उपलब्ध केला जाणार असल्याचे यावेळी मध्य रेल्वेच्या सोलापूर रेल्वे विभागाने वरिष्ठ वाणिज्य प्रबंधक योगेश पाटील यांनी सांगितले. यावेळी अप्पर मंडल रेल्वे प्रबंधक शैलेंद्र सिंह परिहार, सहाय्यक वाणिज्य प्रबंधक हर्षित बिश्नोई आदींची उपस्थिती होती.
नमस्कार, मी योगेश पाटील, वरिष्ठ वाणिज्य विभागीय प्रबंधक, सोलापूर विभाग, सेंट्रल रेल्वे. आजची जी पत्रकार परिषद घेतली होती ती होती की 12 तारखेला आदरणीय पंतप्रधान मोदीजी यांच्या हस्ते पूर्ण देशभरात विविध प्रकल्पांचं राष्ट्राला समर्पित करायचे आहेत. सोलापूर विभागात सुद्धा 8 ठिकाणी 12 तारखेला सकाळी 8 वाजता प्रोग्राम सुरू होणार आहे. सोलापूर विभागामध्ये कलबुर्गीला वंदे भारत ट्रेनचं उद्घाटन होईल. त्यानंतर लातूरला मराठवाडा रेल कोच फॅक्टरीचं उद्घाटन असेल. त्यासोबत वन स्टेशन वन प्रॉडक्टसुद्धा लातूरला उद्घाटन असेल. सोलापूरला पंतप्रधान जनऔषधी केंद्र तसेच वन स्टेशन वन प्रॉडक्ट. त्यानंतर अहमदनगरला ज्या सिंगल लाईनचं डबल लाईनमध्ये कन्व्हर्शन झालं, डबल लाईन केलेले आहेत, यांचं 4 सिंगल लाईन टू डबल लाईनचं उद्घाटन हे नगरला असेल. शिर्डीला सुद्धा वन स्टेशन वन प्रॉडक्टचं उद्घाटन असेल. त्यानंतर पंढरपूर इथं सुद्धा वन स्टेशन वन प्रॉडक्टचं उद्घाटन असेल. असे विविध आणि श्री हिरानंदूर इथं GCT गतिशक्ती कार्गो टर्मिनलचंही उद्घाटन असेल. हे जे सर्व उद्घाटन असेल हे माननीय पंतप्रधान अहमदाबाद इथून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून करतील आणि स्थानिक लेवलवर विविध ठिकाणी स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, स्थानिक जन अधिकारी असतील, तसेच विविध ट्रेडर्स, कारागीर असतील, त्यानंतर शहरातील विविध प्रतिष्ठित लोक असतील, सर्वांना या प्रोग्रामसाठी आमंत्रित केलेलं असेल. मीडियाचे प्रतिनिधी असतील, हे सुद्धा 12 तारखेला 8:30 वाजता या 8 ठिकाणी एकत्र येतील आणि पंतप्रधान अहमदाबादवरून सर्वांना संबोधित करून याचं उद्घाटन एकाच ठिकाणी.
शासनाच्या वतीने शाळेला देण्यात येणारा शालेय पोषण आहार परस्पर विक्री केल्याप्रकरणी सोहेल कलबुर्गीसह मनोहर सपाटे आणि अन्य एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
राज्य शासनाच्या शिक्षण विभागाच्या वतीने विविध शाळांना विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शालेय पोषण आहार दिला जातो. मात्र हा सदरचा शालेय पोषण आहार संस्थाचालक आणि मक्तेदार तसेच रेशन दुकानदार यांनी परस्पर विक्री करण्याचा घाट घातला होता. परंतु पोलिसांनी सदरचा शालेय पोषण आहार शिताफीने जप्त केला आहे. दरम्यान याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी, राजर्षी शाहू प्राथमिक विद्यालय जुना विडी घरकुल सोलापूर येथे एका गाडीमध्ये शाळेतील अन्नधान्य दोन महाविद्यालयीन मुले अंदाजे वय 18 ते 20 वयोगटातील बाहेर विकण्यासाठी गाडीत भरत आहेत अशी बातमी पोलिसांना कळताच पोलिसांनी क्षणाचाही विलंब न करता सदर शाळेजवळ एक 3 चाकी पिवळ्या रंगाची ॲपे रिक्षा क्रमांक MH 13 CT 8617 यामध्ये दोन मुले शालेय वितरण प्रणालीतील तांदूळ, बारदाने, मटकीचे पोते, मुगडाळचे पोते, 25 तेल पाकिटे असे अन्नधान्य भरून घेऊन जात असल्याचे दिसल्यानंतर त्यांच्याकडे चौकशी करून पोलीस ठाणे येथे आणल्यानंतर वरिष्ठांच्या आदेशाने सदर मुलांची चौकशी केली असता सदर दोन्ही मुले हे अशोक चौक, न्यू पाच्छापेठ, सोलापूर येथे राहणारे असून जुना विडी घरकुल येथे विद्यार्थ्यांचे पोषण आहार शाळेतील मुख्याध्यापिका महानंदा यांनी आम्हास फोन करून बोलावून घेतले आणि त्यांनी संस्थापक मनोहर सपाटे यांच्या सांगण्यावरून स्वतःच्या फायद्यासाठी शाळेच्या आवारातील पत्र्याच्या शेडमधील अन्नधान्य घेऊन जावा व मार्केट यार्ड येथील सोहेल कलबुर्गी यांच्याकडे विक्री करण्याकरता दिले आहे असे सांगितले असता पोलिसांनी सदर मुलांच्या म्हणण्यानुसार एकूण अंदाजे 20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून शालेय शासकीय प्रणालीतील तांदूळ, मूग डाळ, मटकी, तेल पाकिटे हे महाराष्ट्र सरकारने शालेय मुलांचे जीवनमान उंचावे, त्यांना सकस व पोषण आहार आणि आरोग्य लाभावे म्हणून विद्यार्थ्यांसाठी मोफत अन्नधान्य उपलब्ध करून दिलेले असतानाही शाळेचे संस्थापक मनोहर सपाटे, मुख्याध्यापिका महानंदा सोलापुरे व सदर साहित्य विकत घेण्याची तयारी दर्शवणारा सोहेल कलबुर्गी यांनी वैयक्तिक स्वार्थासाठी स्वतःचा फायदा करून घेण्याच्या हेतूने संगनमत करून महाराष्ट्र डीलर रेशनिंग लायसन्स ऑर्डरचे उल्लंघन करून जीवनावश्यक वस्तू कायदा 1955चे कलम 3(7) अन्वये MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून संबंधित घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत. एकंदर सदरची घटना उघडकीस आल्यानंतर संबंधित शिक्षण संस्था, रेशन दुकानदार, मक्तेदार यांच्यावर कारवाई होणार का असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे.
वाढत्या उन्हाच्या पार्श्वभूमीवर शहरातील महात्मा गांधी प्राणी संग्रहालयामध्ये बिबट्यासह विविध प्राण्यांसाठी कूलर आणि थंड वातावरणाची सोय करण्यात आल्याचे चित्र दिसून आले.
शहराचे तापमान सध्या 40 अंशांकडे जात आहे. वाढत्या उन्हाच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरातील महात्मा गांधी प्राणी संग्रहालयामध्ये उन्हापासून संरक्षण मिळावे यासाठी विविध प्राण्यांना गारवा उपलब्ध व्हावा या अनुषंगाने कूलर तसेच ग्रीन शेड आणि थंड पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली आहे. प्राणी संग्रहालयातील हिंस्त्र प्राणी असणाऱ्या बिबट्यासाठी उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी थंडगार वारा मिळावा या हेतूने नवीन वोल्टासचा कूलर आणि ग्रीन शेड लावण्यात आले आहे. त्याच पद्धतीने नियमित स्वच्छता, मांसाहारी खाद्य आणि थंड पाण्याची सोय करण्यात आल्याचे दिसून आले. त्याच पद्धतीने प्राणी संग्रहालयातील चितळ, सांबर, हरिण, काळवीट, माकड अशा विविध प्राण्यांना देखील थंडावा मिळावा यासाठी पुरेसा पाणी पुरवठा उपलब्ध करून देण्यात आला आहे. उन्हाळ्याच्या अनुषंगाने दरवर्षी प्राणी संग्रहालयाच्या वतीने सोय करण्यात येते. त्या अनुषंगाने यावर्षी देखील नवीन पाईपलाईन कूलर खरेदी करून थंडावा निर्माण केला जात आहे. ज्या ठिकाणी जाळी कंपोज झाली आहे त्या ठिकाणी नवीन जाळी बसवण्यात आली आहे. तसेच पत्रा शेड देखील उभारण्यात आल्याचे दिसून आले. दरम्यान याबाबत प्राणी संग्रहालयातील कर्मचारी तसेच पर्यवेक्षक यांनी प्राणी संग्रहालयाची देखरेख आणि व्यवस्था चोख पद्धतीने पार पडत असल्याचे देखील चित्र यावेळी दिसून आले.
कसला झालाय? होय साहेब, ही शिंगावाला कसला झालाय? काय बे हो राजाभाऊ,
अंगावर.
अंगा हो हो का कसं करतात काय बे?
राजा.
ए काय झाला राजू? ये बाळा, ये इकडं.
शासनाच्या नगरोत्थान योजनेअंतर्गत MIDC परिसरात दिवाबत्तीसाठी 87 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असून या कामाचे उद्घाटन करण्यात आले.
सोलापूर महापालिकेच्या वतीने MIDC येथे दिवाबत्तीची सोय करण्याकरता जिल्हा नगरोत्थान योजना सन 2023-24 मधून 87 लाख रुपये निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. सदर कामाकरता जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि सोलापूर महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या विशेष प्रयत्नातून MIDC येथील संपूर्ण परिसरात दिवाबत्ती करण्यात येणार असून सदर कामाचे उद्घाटन अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते चेंबर ऑफ कॉमर्सचे राजू राठी, कार्यकारी अभियंता विद्युत राजेश परदेशी, सहाय्यक अभियंता महादेव इंगळे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी विभागाचे कनिष्ठ अभियंता गेजगे, पवार, मोरे आणि संबंधित मक्तेदार श्रीकृपा इलेक्ट्रिकल यांचे अभिजित बिच्चल आदी मान्यवर उपस्थित होते.
उत्तर सोलापूर तालुकास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
पंचायत समिती उत्तर सोलापूर शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा शिवदारे कॉलेज सोलापूर येथे अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने उत्साहात संपन्न झाला. शिक्षणाचे जनक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या शिक्षणाचा वारसा घेऊन भारतातील अनेक राज्यकर्त्यांनी शिक्षणाची नौका पुढे घेऊन जाण्यासाठी आर्थिक परिश्रम केले. शिक्षण विभाग पंचायत समिती उत्तर सोलापूर तालुक्याच्या वतीने तालुकास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात आला. शिक्षक हे भावी पिढी घडवण्याचे काम करत असतात. शिक्षकांच्या कार्याची विविध उपक्रमांची दखल घेऊन तसेच शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तालुकास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार कार्यक्रम ठेवण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे पोलीस उपनिरीक्षक विजय जाधव, शिवदारे कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर DS Sutrave, Shivdare English medium स्कूलच्या प्राचार्या पूजा वाजपेयी तसेच पंचायत समिती उत्तर सोलापूर शिक्षण विभागाचे गटविकास अधिकारी, गट शिक्षणाधिकारी सिद्धेश्वर निंबर्गी, विस्तार अधिकारी बापूसाहेब जमादार यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला.
सहकारी मार्गदर्शक सन्माननीय निंबर्गी साहेब, आम्ही दोघे परिचयित असताना त्या धावपळीमध्ये हा कार्यक्रम आयोजन करण्यासाठी आम्हाला सर्व BRC team असू द्या किंवा तंत्रस्नेही शिक्षक या सर्वांनी खूप चांगली मदत केली, त्यामुळे त्या सर्वांचे मी आभार मानतो. सूत्रसंचालकावर बरंच काही कार्यक्रमाचं अवलंबून असतं. तर थोरबोले सर, अनिल थोरबोले सर आणि प्रिया धुमाळ मॅडम या दोघांचे मी आभार मानतो की आपण चांगल्या पद्धतीने कुठलाही बोर न होता आपण हा कार्यक्रम पार पडला. त्यामुळे सर्वांचा पुन्हा एकदा मी या ठिकाणी आभार मानतो. आपण ग्रुप पद्धतीने फोटो घेऊया. पहिल्यांदा सेवानिवृत्तांचा फोटो होईल, त्यानंतर आदर्श, त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम सहभाग आणि क्रीडा, अशा पद्धतीने आपण ग्रुप फोटो घेऊया. त्यानंतर आपण या ठिकाणी विराम करूया. धन्यवाद.
अणदूर येथील जय मल्हार पत्रकार संघाच्या वतीने आयोजित खास महिला दिनानिमित्त नारी सन्मान पुरस्कार वितरण करण्यात आले.
सध्या स्त्री ही अबला नसून सबला झाली आहे. स्त्रियांच्या विकासाच्या अनेक योजना शासनाने राबवल्या आहेत. मुलींनी आता मागे न राहता भरपूर शिक्षण घेऊन आपल्या पायावर उभे राहावे, शासकीय योजनेचा लाभ घेऊन कुटुंबाची प्रगती करावी, असे आवाहन लोहारा तहसीलच्या नायब तहसीलदार सुजाता हंकारे यांनी केले. त्या अणदूर येथील जय मल्हार पत्रकार संघाच्या वतीने आयोजित खास महिला दिनानिमित्त नारी सन्मान पुरस्कार वितरण कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अणदूरचे सरपंच रामचंद्र आलुरे, धाराशिव येथील पिंक पथक प्रमुख देवकन्या मैदाड, ज्येष्ठ पत्रकार अजय अणदूरकर, वैशाली जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना PSI Devkanya Maidad म्हणाल्या, एखादी बालिका अडचणीत असेल, तिची छेडछाड होत असेल, वाईट भावनेने कोणी पाहत असेल, अवतीभोवती चकरा मारत असेल तर त्वरित पोलिसात जाऊन तक्रार द्यावी. केवळ पोलिसांच्या भीतीमुळे त्यांच्याकडे न जाता अन्याय अत्याचार सहन करत राहाल तर तो खूप मोठा गुन्हा आहे. जय मल्हार पत्रकार संघाच्या वतीने अणदूर येथील परिचारिका, आशा कार्यकर्ती, अंगणवाडी कार्यकर्ती, मदतनीस, आशा गटप्रवर्तिका अशा 50 कर्तबगार महिलांना आदर्श नारी जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. या आदर्श नारी जीवन गौरव पुरस्कारात 15 अंगणवाडी सेविका, 13 मदतनीस, 10 आशा कार्यकर्ती, 2 गटप्रवर्तिका, 8 परिचारिका यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी सरपंच रामचंद्र आलुरे, माया चव्हाण, सुरेखा तोगी यांनी जागतिक महिला दिनानिमित्त आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमासाठी सेवानिवृत्त पोलीस आयुक्त सुरेश कंदले, सेवानिवृत्त मुख्याध्यापक मारुती खोबरे, श्रीमंत मुळे, करबसप्पा धमुरे, माजी प्राचार्य डॉक्टर अनिता मुदकण्णा, माजी सरपंच शशिकला शेटे, डॉक्टर मल्लीनाथ बिराजदार, पौर्णिमा संस्थेच्या संस्थापिका बाबाई चव्हाण, शीला जेटिथो, रेणुका लिंबोळे, मीरा घुगे, प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत येणाऱ्या अंगणवाडी कार्यकर्ती, आशा कार्यकर्ती, उमेद गटातील महिला, जवाहर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थिनींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन काजल जगदाळे यांनी केले. प्रास्ताविक दयानंद काळुंके यांनी केले, तर आभार शिवाजी कांबळे यांनी मानले. यासाठी चंद्रकांत हागलगुंडे, सचिन तोगी, संजीव आलुरे, चंद्रकांत गुड्डू, शिवशंकर तिरगुळे, सचिन गायकवाड यांनी पुढाकार घेतला.
काल्याच्या कीर्तनाने सोयगाव येथे शिवमहापुराण कथा व रुद्राक्ष महोत्सवाची सांगता करण्यात आली.
सोयगाव येथील भैरवनाथ संस्थान मंदिर येथे आयोजित संगीतमय शिवपुराण व रुद्राक्ष महोत्सवाची सांगता शनिवारी हरिभक्तपरायण जयश्रीताई महाराज तिकांडे संगमनेरकर यांच्या कीर्तनाने दुपारी 12 वाजता झाली. दरम्यान संगीतमय शिवपुराण कथेचे वाचन हरिभक्तपरायण अनिलजी महाराज तुपे नाशिककर यांच्या अमृतवाणीतून झाले. गुरुवारी हजारो भाविकांना हरिभक्तपरायण अनिल महाराज तुपे यांच्या हस्ते रुद्राक्ष वाटप करण्यात आले. यावेळी रांगेत भाविकांनी रुद्राक्ष घेतले. समारोपास शनिवारी सकाळी 10 ते 12 पर्यंत काल्याचे कीर्तन हरिभक्तपरायण जयश्रीताई महाराज तिकांडे संगमनेरकर यांनी केले. यावेळी वादक गायक हरिभक्तपरायण कन्हैया महाराज लाठे, कन्नड सिंथेसायझर वादक हरिभक्तपरायण अरुण महाराज वाळके, शिऊर बंगला वैजापूर, तबला वादक हरिभक्तपरायण सागर महाराज बोर्डे कन्नड यांची साथ लाभली.
शनिवारी महाप्रसादाचा लाभ देण्यात आला. यावेळी भैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष दिलीपदादा बिर्ला, रवींद्र काळे, राजेंद्र जावळे, विजय अहिरे, विष्णू दुसाने, ईश्वर गव्हाणे, राजू दुतोंडे, ईश्वर सोनवणे, अतुल परदेशी, अक्षय काळे, मयूर मनगटे, सुनील गवांडे, कृष्णा जुनघुरे पाटील, आत्माराम घनगाव यांच्यासह सर्व सोयगाव समस्त गावकरी मंडळी, सोयगाव श्री भैरवनाथ मंदिर संस्थान कमिटी सोयगाव यांच्या वतीने पुढाकार घेण्यात आला होता.
टीका खान पठाण यांची प्रदेश उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली.
जिंतूर शहरातील रहिवासी असलेले मराठवाडा भूमिपुत्र शेर मोहम्मद टीका खान पठाण यांची वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व पक्षप्रमुख नामदार एकनाथरावजी शिंदे यांच्या आशीर्वादाने व खासदार श्रीकांत शिंदे यांच्या आदेशाने मुख्यमंत्री शिंदे गट शिवसेना अल्पसंख्याक प्रदेश उपाध्यक्षपदी शिवसेना अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष सईद खान यांच्या हस्ते निवड करण्यात आली असून मुंबई येथे सर्वसामान्य ग्रामीण नागरिकांसाठी कार्यालय सुरू करण्यात आले असल्याची माहिती टीका खान यांनी दिली. टीका खान यांनी जिंतूर नगर परिषदेत 4 वेळा नगरसेवक पद व सभापती पद भूषवले असून त्यांच्या कार्याची दखल घेण्यात आल्याने या निवडीचे सर्व स्तरातून अभिनंदन होत असून या निवडीचे स्वागत हाफिज चाऊस, माजी उपमहापौर सय्यद सबी माजुलाला, आसिफ खान, हसीफ खान, सौरभ ठाकूर, जब्बार खान, मिनहाज जमीनदार, सलीम इनामदार, राजा वैष्णवी, मोहसिन खान पठाण, बाबा खान पठाण, मुन्ना पैलवान, न्याजुलाला, सिराज खान पठाण, याही भैया, फिरोजभाई मिस्त्री, वैजनाथ पुणेकर, गब्बर घनसावंत, माबूदभाई जागीरदार बामणीकर, मुजाहिद पठाण, मुन्नासर तांबोळे यांच्यासह अनेक मान्यवरांनी केली आहे.
बातमीपत्राच्या शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. राज्य सरकारच्या विरोधात सोलापूरच्या सकल मराठा समाजाने पुकारला एल्गार. आगामी निवडणुकांमध्ये मराठा समाज बांधव प्रत्येक मतदारसंघात देणार 1000 उमेदवार. सोलापूर जिल्ह्यात मतदानाच्या टक्केवारीत वाढ होण्यासाठी सर्व उद्योजकांनी सहकार्य करावे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचे आवाहन. मध्य रेल्वेच्या विविध विकास कामांचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते लोकार्पण होणार. वन स्टेशन वन स्टॉल अंतर्गत विविध स्थानिक कारागिरांना मिळणार रोजगार, रेल्वे अधिकाऱ्यांची माहिती. आणि शहरात शालेय पोषण आहार परस्पर केला विक्री, संस्था चालक मनोहर सपाटेंसह एकावर झाला गुन्हा दाखल. या बातम्यांसह इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.